नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी एक पौष्टिक असा पदार्थ जो आपण गव्हाचे पीठ चाळल्यानंतर गव्हाचा जो कोंडा होतो त्यापासून बनवलेला आहे आणि मस्त फायबरयुक्त आणि पौष्टिक असा सुद्धा आहे. तर चला पाहूया कसा बनवायचा ते. तर हा आहे गव्हाचा कोंडा. जेव्हा आपण चपातीसाठी पीठ चाळून घेतो आणि चाळल्यानंतर जो उरतो तो असतो कोंडा. तर आपण बऱ्याचदा गावाकडे काय करतो, गाईंना वगैरे खायला देतो. आणि आता बघा की आपण मार्केटमधून ओट्स वगैरे असतो तर त्याच्यामध्ये भरपूर फायबर असतं. तसंच हा गव्हाचा कोंडा आहे, याच्यामध्ये भरपूर फायबर वगैरे असतं आणि ते खायलासुद्धा हेल्दी असतं. तर तो कोंडा आहे. आणि हे घेतलेलं आहे मी बेसन पीठ, साधारण तीन चमचे आपण घेतलेलं आहे बेसन पीठ. ते आता आपण कोंड्यामध्ये गव्हाच्या टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ही मी जी पेस्ट करून घेतलेली आहे त्यासाठी मी लसूण घेतला होता, आलं आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली होती. तर चला याची मी पेस्ट करून घेते. हे बघा, ही ती पेस्ट आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं, हे आपण टाकून घेऊया. एकदम पौष्टिक फायबरयुक्त आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे आणि एकदम हेल्दी आहे, कारण गव्हाचा पीठ प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच असतं आणि त्याचा कोंडा हा उरतो. आणि जवळ जेव्हा आपण पीठ मोठ्या गिरणीतून दळून आणतो ना तेव्हा असा कोंडा निघतो गव्हाच्या चाळण्यामध्ये. आणि हा घेतला आहे एक बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. आता याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा टाकायची आहे हळद पावडर आणि थोडं थोडं पाणी मिक्स करून आता आपण हे थोडंसं आहे ना दाटसर असं हे धिरड्यासाठी जसं बॅटर लागतं अगदी त्याचप्रमाणे हे मिक्स करून घेणार आहे. तर जसं थोडं थोडं पीठ टाकूया, कारण गव्हाचं पीठ आहे त्यामुळे काय होतं की फुगतं, त्यामुळे एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. तर चला थोडं थोडं पाणी टाकून हे मी मिक्स करून घेते. जेव्हा बघा आपण मोठ्या गिरणीतून गहू दळून आणतो ना तेव्हा असा कोंडा निघतो आणि जेव्हा आपण बारीक गिरणीतून दळून आणतो तेव्हा असा कोंडा निघत नाही. आणि मोठ्या गिरणीतलं दळण जे असतं ना ते एकदम हेल्दी चांगलं असतं शरीराला, त्यामुळे शक्यतो मोठ्या गिरणीतूनच दळण दळून आणावं असं म्हटलं जातं. पण आता आपण शक्यतो घरघंटी वगैरे वापरत असतो त्यामुळे त्याला बारीक दळण भेटतं. पण ह्यावेळेस मी मोठ्या गिरणीतून आणलं होतं आणि त्याचा कोंडा निघाला होता, म्हटलं त्याला पौष्टिक असा नाश्ता बनवून दाखवूया. आणि चवीनुसार सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने जे आहे ना पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर चला आता आपण धिरडे काढायचे आहे. तर हे एकदम सोपं आहे. पॅन तापवून घेतलं आहे, थोडंसं तेल टाकायचं आणि आता आपल्याला थोडं थोडं करून आता पीठ टाकून याचे छान धिरडे काढून घेऊया. तर बॅटर पण छान झाले. चला दोन चमचे मी घेतलेलं आहे. आता धिरडे काढताना हे बघा, हे ते एकदम सोपी पद्धत आहे. चला थोडं मीडियम गॅसवरच आता हे छान आता आपण भाजून घेऊया. छान असं पसरून दिले गोल राऊंडनी. थोडंसं वरतून तेल टाकायचं म्हणजे दोन्ही साईडने काय होतं छान लालसर भाजले जातात. आणि याच्यावरती झाकण ठेवूया.
तर हे बघा, आता असं थोडं सुक्कं झालं की आता हे पलटायचे. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, कारण गव्हाच्या पिठाचा कलर असा येतो छान. असंच लालसर आपल्याला दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायचे आणि एकदम छान लागतात हे खायला. अगदी वाटणार पण नाही की गव्हाच्या पिठाच्या कोंड्यापासून बनवलेलं आहे आणि चविष्टसुद्धा होतात. हे बघा, आणि गरमागरम तर अजूनच छान लागतात. तर हे बघा, पाहू शकता, हे दोन्ही साईडने छान शेकून घेतले आपण. आता हे ना झालेलं आहे, पाहू शकता. आता हे आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला अजून सुद्धा करून दाखवणार आहे. सगळं मस्त झाले. तर त्याच पॅनवरती आता थोडंसं आपण टाकूया तेल आणि असे धिरडे आपण छान करून घेऊया. पहा, गव्हाच्या पिठाच्या कोंड्यापासून बनवलेले धिरडे आहे, अगदी समजणार पण नाही इतके छान हे धिरडे होतात. आता आपण मार्केटमधून बघा ओट्स वगैरे असतो, ते असं कोंड्यासारखंच असतं आणि त्याला भरपूर असे फायबर असतं. पण हा आपला एक जुना पद्धत आहे. जुन्या काळी असंच गव्हाचा कोंडा उरलेला लोकं फेकून देत नव्हते किंवा ते जनावरांना द्यायचे किंवा जर वेळ असेल तर असे धिरडे बनवून खायचे, कारण ते एकदम पौष्टिक आणि हेल्दी असे आहे. म्हटलं चला आता आपण रेसिपी शेअर करूया, कारण मी मोठ्या गिरणीतून दळण दळून आणलं होतं आणि मोठ्या गिरणीतून जेव्हा आपण दळण दळून आणतो तेव्हा असा कोंडा निघत असतो. तर त्यापासून छान असे मी पौष्टिक नाश्त्यासाठी बनवले होते घ धिरडे. हे बघा, छान मस्त झालेले, दोन्ही साईडने छान लालसर असे भाजून घेतलेले हे पण झालेले आहे. तर हे मी काढून घेते. बघा, मस्त असं दोन तयार झालेले आहे आणि गरमागरम खायला अजूनच छान लागतात. तर चला अशाच पद्धतीने आता बाकीचे आपण करून घेणार आहे. थोडंसं तेल टाकूया आणि व्यवस्थित होऊन देऊया आणि छान लाल रंग येईपर्यंत छान भाजून घेऊया. तर पाहू शकता हे दोन तयार झालेले आहे. तर हे बघा, पाहू शकता, कारण दोन तयार झाले आहे, अजून गरमागरमच काढणार आहे, कारण गरम गरम छान लागतात खायला. हे बघा, आणि मस्त मऊ होतात, सॉफ्ट होतात आणि छान लागतात. अगदी तुम्ही असेच खा किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम पौष्टिक असा हेल्दी फायबरयुक्त गव्हाच्या कोंड्यापासून बनवलेला हा नाश्ता आहे. तो कोणी कोणी खाल्लेला आहे. ही आपल्या आजीच्या आईचे रेसिपी आहे, इतकी छान आणि पौष्टिक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.